ज्याप्रमाणे महायुतीला विजय मिळाला घटक वेगवेगळे श्रेय घेताना दिसत आहे घटकानं ना काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्या प्रश्न आहे आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं पण मला एक गोष्ट माहितीये की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे बघा लोकाच्या जत्रात जायचं लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरने केलं म्हणायचं हे काय हे चालण्या बंद केलं पण लोकांना कळतं हो तुमची अवका तुमची उडी कुठपर्यंत येते लोकांना कळत उग त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे मग म्हणायचं काय गरजच नाही ना आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरंगे फाटला तर फॅक्टर फेल झाला फेल झाला अरे मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता मी फेल झाला काय जरंगे फॅक्टर फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आम्हाला सोयर सुतकच नाही कोणी निवडून आला काय कोणी पळडा काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याचं काही घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणाव कधी श्रेय घ्यावा हे स्वतः मोठ मोठ्याले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणाव हमच्या आला ते तुमच्या आला जेवढे आलेत ना हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मन बर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही म्हणा हे सगळं हे अरे तुम्हाला जारांगी फॅक्टरी मराठा फॅक्टर करा कळायला तुमच्या पुरे तरी तुम्हाला कळणार नाही तुम्ही मराठ्याच्या काय नाही लागत मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते बांडवळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग गप्पा ठोकी तिथून कामा धामाच्या जारांगी पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाहीत आम्ही असं म्हटलं की जरांगी फॅक्टर फेल झालं रात्री तीन वाजेपर्यंत माझ्या मतदारसंघात सभा घेतल्या अरे म्हणा याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांत्वन भेटीला तुला सुख दुःख कळतं का काही जाता जाता तिकडच्या मार्गावर चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही मी कचाक सभा घेतल्या असते ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलो गोड बोलून मराठ्यांचे मतं घेतली आहे उद्या आमचं आहे मग उद्या पुन्हा होणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे हे सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मोकल्याचं हे काही ये काही येत आमचा फॅक्टर आमका आहे तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टर मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटाय पाहिल्या बसून हे दुसऱ्याचे पाळणे लुटी दे कामा धामाचे फॅक्टरी तो ज्या ज्याच बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी थजे थगे आला तो एक बी नाही आलं तिथं लोकांचे निवडून आले काय आल म्हणतो आणि मग ते टाकायचं ते चार पट्ट्याचे फोटो टाकायचे खाली खल्ली अमका अमका पॅटर्न दमका दमका पॅटर्न तो कुठे गेल तर मग आम्ही मैदानात पाहिजे मग कचका तुमच्या पॅटर्नच आवी आम्हाला मराठ्याला काही सोयर नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोट्याची सवय नाही यांना पाळण्या लोटाची सवय बळच हे आमच्या झालं नाही आमच्या झालं आम्ही तसं कधी म्हणत नाही आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कुणी आला काम पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत ताकते स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याची शहाल देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही अजिबात बात मराठ्यांशी अं बेमानी जर केले ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल कारण मराठ्याला कोणच सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलात होय समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले की आरडत तसं मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो एकदम हे बघितला असता आम्ही बी आम्ही तर काय ओळवळ करतो कशाला छाती बुडीतो उगत कशाला मोठे बंदा खेळतो लोकाला तो अवकाश सगळ्याला माहितीये काय त्यामुळे आपण आपल्या अवकाशेत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायच नसता मराठे पुन्हा छाताडावर बसणार आहे सरकारनं फार करतेच आणि मराठी गुडघे टेकावले कोलितेत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमवरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं का बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही हा सरकार आले त्याबद्दल त्यांना दे शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर राहीत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडघ्यावर टेकविणार तुम्हाला आपण ह्याच मैदानात उतरलं नव्हतो हो की इतर जाती एका एक जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो हो म्हणून काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी सांगत। एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळणार नाही बाजू राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तर मी त्यावेळेस पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाचा लागणार आम्हाला लढावच लागणार आहे आणि मग काय उगाच पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी हे बघा कोणी काय काय म्हत आहेत त्याला मस्ती त्याची गरज नाही हुरळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं चे काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्येत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्या पुढे टिकणार नाही त्यात असल्या भाषा आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तर आणि देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ती विजयी होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही येत योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करेल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना आमकं झालं झालं इथं मराठा सरकार आहे अं मराठ्यांशिवाय राज्यात पण हालत नसतं कोणाचं मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं मन काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो बाहेर आला असतात इतकं दुकान पड असत काय इथं मराठ्यांचं नागे लागणं सोपं आहे काय आणि ला तर नीट फेकले असते कुठं कोणाला आम्हाला आंदोलन करायला लागणार कोणाचं सरकार आलं आम्ही आमच्या भूमिका काम होत जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही पाटील तुम्हाला असं वाटतंय का की ज्या विरोधात तुमचं आंदोलन होत त्याच सक्तीला लोकांनी ऍक्सेप्ट केलंय त्यांना स्वीकारले जी ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात विरोधात तुम्ही आक्रोश केला यांनी आम्हाला चौदा महिने जुळ तुला आरक्षण दिलं आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानं मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेसही सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केला ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्यांच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसं ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय सरकार आलं काय आम्हाला काही सुतकच नाही आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढवाच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही मी पण नाही आणि मैदानात नसल्या माणसाला सलमान आहे हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही डोके बसतात ते धनुष्या चहा संग गप्पा ठोक्यात येशीत अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेल असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटवं करायचं गोरगरीबाचं मी कमी संकट उभं करायचं गोरगरीब मराठ्या पुढं या मना मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा त्यांच्यातले रग कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मनगाटात आणखीन आहे आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय आव्हान मैदानात नसल्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले ते दसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरांगी फॅक्टर फेल झाला मैदानात नसल्या काय मर्दान घेईन काय विश्लेषण काय अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे तुम्हाला काय कळतोय अभ्यास तुम्हाला जरांगी फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे हयात एक महिना थांबा तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही उगा आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात साबा आमची आली आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाळण्या लोटा सवय लागली लोकांच्या तुम्ही आणि मर्दाच्या बाताने चार पाच टक्कोचे त्याच्यावर खाली लिहित आमका फॅक्टर याचा फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा घेवा तिथं तिथं पाडाव अ त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायचं एकाचा सभा घ्यायची एकाची पडतोय तिसरं निवडून आणि आमचा फॅक्टर काय तुमचा फॅक्टर काय चव आली चौथाना चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय ते अरे माणसाने कसं काम करावं हा सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्यात एकाच्या निवडून तिसरच आणि आमचा फॅक्टर Okay, बुंगळे सगळ्या जुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं काम करावं माणसानी एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळत एक निवडून आलं उलट मराठ्याचे चार दोनशे चार झालेत अय दोनशे चार मराठ्याचे उग हा नाही बुळ गाड्या कोण कोण आल्या तर कोण नाही काही सांगत येत उगतल्या लिहिले नसतं वत करून दाखवावं लागतं दादा मला असं म्हणायचंय की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केलेत ते कुठेही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तो सुटला सुटला माझ्या मराठ्यांना माहीत आहे शब्द सुटला सुटला हा मी बदलत नाही पण समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवलंय मराठ्यांना मालक ठेवलंय तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाब ठरले असू द्या कोणाला मा बी माहित नाही मला मराठेच आम्हाला काय सोड सुतक नाही कोणाचं मन भरमान एखादा आमदाराला मराठीच मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळा सोडला त्याला जे करायचं ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईल मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी ज्यावेळी सांगितलो माझ्या गरिबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी ओसळत असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखुरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणलं जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं एक शिक्का पक्ष फक्ष सगळं सोडून दिलं असत पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं करा। ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन पकडू द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजून दिसतील बाजून स्वतः पोरगी मोठी झाली पाहिजे त्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्याने डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून द्या दिले पडणारे पडले मी तर दोन्हीचा अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून देणाराच दोघाच अभिनंदन तर दोघाला मराठ्याने मतदान केलेलंच आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठीने आणि ते नाही मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मतं घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पडलेला असू नाही तर निवडून ना आलेला असू नाही तर मशीन मी पडलोय आता मला काय देणं घेणं त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं आणि निवडून नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पागलत म्हणून तुला तुल मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकच लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवा संकट उभा आहे आणि संकट संकटा मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीने पेटून उठणार सरकार फारकार गुडघेवर टेकवणार पायाखाली तोडवणार ना। मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडला मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणार आता पुन्हा एकाच येणार दोनशे चार मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा की पहिले चार बरोबर ना पहिले ती एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती आई बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटत काय देश दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच बा मराठ्याला तिकीट दिले खपाखपी ते दुसरं सांगत आहे ती कोण आहे ती तांबळ सगळ्या दुन्याचं जरांगी फॅक्टर हे झाला तुला काय कळत रेक नाही कळना ना प्रचार करतो एकाचा निवडून आले म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो हा सगळ्या ले बोचावर लेन मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घोटा मराठ्याकडं मराठ्याचा तो पुरे आयात जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचा डोकं लावता लावता पागल बागल हुशन एखादी इतका लांब लांब गोळ्या खावा आणि तुला इतिहास काही उगं गप्पा ठोक येत राह फॅक्टरी पाहिजे जरा फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही सगळी मराठा शोधेन शोधीनात काहीतरी सांगा ठोकी तो गा आपल्या बोळ बुळ बोळ बोल देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं जिंकता ते सोशल मीडिया माझ्याकडे गुमेदार होता आता सांगत नव्हतं मग सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे म्हणलं भाऊ कमूल पाहू पण तेव्हा म्हणलं तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त हो भाकारा म्हणते बरं का कोणाला जास्त हो भाकारा म्हणतात त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्व नवीनच फेसबुकला टाकायचा तू तो येतो ऐकणारे शंभर दोनशे बीडीसी त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुक वर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेव्हलला काम करायला लागतं भयार पाडावं लागतं भयार कळत म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का मतदारसंघाला टाकते ना नाही ना तसं हे फेसबुकला टाकी देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारला सहभाग आहे तो एकाच्या ते पोळ ते काय तू असे कोणचं पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळे निवडून आले काय पॅटर्न फाटर रे आणि एवढे त्यांच्या गर्दीत जाऊन उगत एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे का तू काय हे झाले काय उगत शेंगा सोडी देत चलो धन्यवाद गरजा हिंदुस्तान चॅनलला ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा